Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भातसा तलाव ओसंडून वाहू लागल्याने धरणाचे पाचही दरवाजे उघडले. भातसा नदी किनारच्या गावांना सतर्कतेचा इशारा. आमदार दौलत दरोडांनी सपत्नीक केले जलपूजन. मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सर्वाधिक महत्त्वाच्या व निम्म्या मुंबईकरांची तसेच ठाणे पालघर जिल्ह्याची तहान भागवणारा भातसा तलाव ओसंडून वाहू लागला आहे. आज सकाळी आठ वाजता भातसा धरणाची पाणी पातळी एकशे अडतीस मीटर एवढी असल्या कारणाने व सततच्या पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढत असल्यामुळे धरणात येणारा संभाव्य येवा थोडा वाढला आहे. त्यामुळे भातसा धरणाची पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे दोन दरवाजे सकाळी दहा वाजता उघडण्यात येणार होते. तत्पूर्वी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते सपत्नीक जलपूजन करून आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते भातसा धरणाचे दोन दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस मीटर उंचीने उघडण्यात आले. या जलपूजन सोहळ्यासाठी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, त्यांच्या पत्नी गीता दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश चिटणीस डी के विशे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, सोशल मीडिया ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रफुल्ल शेवाळे, शहापूर तालुका युवक अध्यक्ष दिनेश चंदे तसेच जलसंपदा विभाग भातसानगर भातसा धरण व्यवस्थापन विभाग कार्यकारी अभियंता रवींद्र पवार, अभियंता श्याम हंबीर आदी उपस्थित होते. तर आज दुपारी दोन वाजता सतत होणाऱ्या मुसळधार पावसामुळे भातसा धरणाची पाणी पातळी एकशे अडतीस पूर्णांक अकरा मीटर एवढी झाल्यामुळे तसेच सततच्या पडणाऱ्या पावसाचे प्रमाण वाढत असल्यामुळे धरणात येणारा संभाव्य येवा थोडा वाढला आहे. त्यामुळे भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी दुपारी तीन वाजता भातसा धरणाचे उर्वरित तीन दरवाजे देखील शून्य पूर्णांक पंचवीस मीटर उंचीने उघडण्यात आले असून परिणामस्वरूप भातसा धरणातून एक्क्याण्णव क्युमेक्स इतका विसर्ग प्रवाहित करण्यात आला.
त्यामुळे भातसा नदीच्या तीरावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसेच सापगाव व नदीकाठावरील इतर गावांतील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याबाबत सतर्कतेच्या सूचना तसेच या काळात कोणत्याही प्रकारे वाढत्या पाण्यात प्रवेश न करण्याबाबत दक्षता घेण्याच्याही सूचना देण्यात याव्यात, असे अत्यंत तातडीचे पत्र जलसंपदा विभाग पाटबंधारे उपविभाग भातसानगर उपविभागीय अभियंता वि द कंक यांनी शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे यांना पाठवले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.